बाई बघ खाली. हॅलो पब्लिक, आज आम्ही चाललो कोलबी पकडायला. बरेच दिवस झाला आम्ही काय ब्लॉग बनवलं नाही, टाइम भेटत नव्हता. आज चाललो कोलबी पकडायला. चला दाखवतो तुम्हाला किती कोलबी भेटते आणि किती नाही. भेटू पुढे. चाललो बांधाला, गवत पण आहे बराच. चांद बघा तुम्ही किती भारी दिसते. पोचलो आता कोलबी झोलाच्या जाग्यावर. आता बघू पहिलाच झोला जॉनी आणि जित्तू दोघं जण सुरुवात करतील. आज तर आम्हाला काम पच्चीस करायचाच आहे. पहिलाच झोला मारलाय अभि.
टोपीची बॅटरी का टोपी का डायरेक्ट.
टोपीन बॅटरी ठेवलाय आईने. बॅटरी काढतो. ते पालवतील आता, किती आलंय काय नाही समजल. उचला लावला आता.
हाय हाय नाही
जॉनी बोलते हाय हाय.
नाही ते या आहे पाला आहे ते पाला काय पिशवी सांगत
बघू आहे का नाही. बिच्चू भाई इकडे राहिलाय पोच देऊन.
दिसते का?
उडते असं वाटतंय मला.
आलंय थोडी सात आठ दाम.
दिसतंय ना?
जीव आहे का ना बोलतस का?
आलं आलं हे बघ.
आलंय
जोऱ्यांद बोला मरा.
उडते थोडी थोडी. त्याच्या जाम शेवाल आलाय.
इकडे दाखव ते.
नाही कोलबी
घेतो जमी काढायची रप्पा रप फोकस.
डायरेक्ट शेवाल सगळं टाकले वरते कोलबी. आता मी निवडीन त्याच्यातली आणि पिशवीन ठेवीन. बघा एकदम मस्त साईज आहे मोठी. त्याच्या नाही अजून कोलबी ती समजून येणे. हे बघा तशा आलं दहा बारा पंधरा वीस तर असतील असं वाटतंय मला. बारका मासा आहे तो फेकू. एक बारका पापलेट सारखा आलाय. परत दुसरा झोला उचललाय हवी. गेलन वरते कोलबी निवर्तन. आता किती आले बघू. तू ना जॉनी निवडायला लागलाय.
पापलेट आलाय.
आपण
दाखव कवरा भेटलन का नाही हातान दाखव. हे भेटलन दोन तीन बारके आण. कोलबी कमी ना ते शेवाल जास्त येते. त्याच्याशी गवसून गवसून कारा लागतं. इथे आहे इथं.
पुढे
हा होती का आता
पोस्ट टाकले.
अरे बघ त्याला.
काय तरी वाकटी सारखी आले काय
काय करता मला ते रावस
रा वरास
वा
नाही, वरास नाही,
मग काय तरी युनिक मासा आलाय,
वराच नाही.
नाव नाही माहिती.
नाव नाही माहिती कोणलाच. दुसरे झोल्यान बघा आवरा आलाय. आता अजून आपल्याला बरंच झोलं करायचं आणि आज काम पच्चीस करून जायचं आहे. आणि तुम्हाला दाखवतो मस्त थंड्याची जोरला आम्ही तल्लून खाणार आहोत सगळा. उचला लावला आता करते काय उचला झोलून झालाय, डायरेक्ट वरती घेऊन चाललं. तिथे जाऊन साफ करतील, त्या मली जाम येते. शेवाल वरात आले ना आपल्या इथं बघू शकता तुम्ही दोन खेकडी बोध्या, बोधी बोलते ना आमचे भाषेने ना, तुम्ही काय बोलता ना त्या सांगा मग कमेंट्समध्ये. बघा नीट. जाम या मली आलंय, दोघा काढली उडवून उडून. काय वाटते जॉनी, आलाय का कोलबी? अरे बघू बोलतोय किती आलंय.
किती होत
बाई बघा कशी आलंय काम पच्चीस होल आता आमचा.
हा
हे झालं मस्त आलंय.
काम पच्चीस नाही, काम छब्बीस.
हा हे बघा उरते कशी.
सगळी बोललो की डायरेक्ट
जागा जागा
ओदी
कोलबी निवराला जॉनी साहेब ना. हे झोल्यान मस्त आलंय, बिग साईज.
फुकट फुकट शेतान गेलो ना आपल्या, एक झोला फुकट गेला.
मग इथं असतं तर आवऱ्याला अर्धी पिशवी गेली असती.
मग बिचू ऐकते का माझा?
ही बघ, ही बघ, ही बघ कशी उरते. भेटतंय का नाही जॉनी?
ते ना अजून किती भेटे पाहिजे
खाली
त्यांना आलंय कोलबी. मल्ली पण जाम आहे, कोलबी पण आहे फेक.
बघू. हम्म
ते समजतंय.
ते जर समजून येणार नाही तशी तुम्हाला शाप केल्यावर समजेल.
दिवस कुठे?
हे काय सही आहे, मोरला डायरेक्ट चावली रे.
आईची गाठ. ओ सोडेल.
दादा काय नाही जायची.
ट्रायसाठी पण झाला आमचं काम पच्चीस.
आता
कोलबी
थंडा आणू, मस्त तलू आणि खा.
नरगे झिंगालाला हु हु झिंगालाला हु हु.
काय काय <laughs> असं का?
<laughs>
आमचा आता लास्टचा शेव आहे, आता बघू आणि जाऊ घरा, कारण का जास्त कोलबी तर आम्ही नाही आलेलं नाही, फक्त पार्टीसाठी थोडासा थंड्याचा जुगाड झाला पाहिजे बस. तलू आणि थंड्याशी खाव बस. चार पाच झोलं झालं, निघू आता घरा. तुम्ही व्हिडिओ बघता, सबस्क्राईब करत नाही, काय सपोर्ट करा जरा आम्हाला पण. तुमचा सपोर्ट असला तर आम्हाला व्हिडिओ बनवाय पण बरा वाटेल. नाही रे जॉनी, एक सबस्क्राईब करा, काय जाते तुम्हाला
मग तशी आमची एक व्हिडिओ येणार आहे आता मस्तपैकी परत
नवीन काय तर युनिक.
युनिक वाघासोबत पप्प्या घेताना राव.
हो <laughs> सबस्क्राईब करा भावांनो, पुढे व्हिडिओ बनवायला पण आम्हाला मज्जा येईल. सपोर्ट राहू दे बस. काय काय
त्या पातेरी घेतला त्या दुसरा.
तू खाशील ना
काय
शेक?
कडक तलशील तर खान.
मी नाही शकतो शकत मला नाही मग
मग ते ते मावरा चालणारच ना त्या कोलबी.
यो एक
कोलबी अलग तलायची आहे ना
मग त्याच्यानंच बोलते बाहेर आलं काय.
होलगे
ते बारकडक.
हे टाकत,
हां
यो टाक घे, उसल चल शाप कर पटापट, दुकानं बंद होतील का? साडे दहा वाजले. यो ये बघ एक
मी नसेल
हाय बघ, इच्छूने घेतलं आणि त्यांच्या पप्पासाठी मस्तपैकी चाखण्याला.
पाचशे सोय
लाशी सेवान आवड्या आलं त्या पिशवीनं त्या पण तुम्हाला पाकडून दाखवतो सगळ्या किती आहे.
ही बघा कशी कोलबी आहे.
कॉल बी फिट का चार पाच झोलं मारलं तरी आवरा काम केलाय. दुकाना बंद होणार होती, आम्ही चाललो थंडा नाही तर लवकर निघ.
जॉनीने ना जित्तूनी कोलबी घेतले शाप करत, मस्त शाप केल्यावर तलायचे आहे.
या खायला
खूप आता यांनी कोलबी तला लावलाय मस्त, डायरेक्ट अख्खीच टाकलीस ती.
ना आखी टाकायची
मटेरियल आमच्याकडे सध्या जास्त आहे नाही, आहे त्याच्यानंच भागवा लागला.
त्यावर दे गलास दे दे ना.
कोलबी झाले तलून याने भरले थंड्याचा गलास. आता खायला सुरुवात करू. आमचा कुक यो यो एक मोमद्या माणूस.
भरेल दे.